राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण उन्हाळी गोटकांद्याची लागवड शेतामध्ये केलेली आहे आणि ही लागवड करत असताना शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उन्हाळी गोटकांद्यासाठी आपण एक दुसऱ्या फवारणीचं नियोजन पाहणार आहोत, ज्यामुळे आपल्या गोट कांदा या पिकावर किंवा बीजोत्पादन कांदा या पिकावर प्रामुख्याने येणारी समस्या म्हणजे आपली शेंड्याकून क करपणारी पात, दुसरी समस्या त्यामध्ये असणारी त्यामध्ये येणारी सकिंग पेस्ट, प्रामुख्याने त्या सकिंग पेस्टमध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त होत असतो किंवा कांद्यावर येणारा जो काही बोट्रिटस नावाचा करपा असतो, या बोट्रिटस करप्यामुळं कांद्याची जी काही पात करपते किंवा कांद्यावर पातेवर एक प्रकारचे स्पॉटेड डागसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. तर या सर्व गोष्टींसाठी सोबतच आपल्या कांद्याची चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त फुटवेयुक्त वाढ होणं अत्यंत महत्त्वाचं आहे किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्तीत जास्त कशी फास्ट होईल या अनुषंगानं आपण या ठिकाणी त्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं ग्रोथ प्रमोटरसुद्धा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, मी जे औषधाचं प्रमाण सांगत आहे साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी आपण या औषधाचा वापर करायचा आहे. तर सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, आपल्या कांद्यावर येणारी जी काही सकिंग पेस्ट आहे, मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी, यामध्ये प्रामुख्यानं आपल्या कांद्यावर ब्लॅक थ्रिप्स आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त होत असतो आणि ब्लॅक थ्रिप्स आणि थ्रिप्सच्या या दोन्हीच्या नियंत्रणासाठी फिप्रोनिल आणि इमिडाक्लोरोपिड याचं संयुक्त कॉम्बिनेशन असलेलं घरडा केमिकल या कंपनीचं पोलीस हे किंवा लिसेंटा बायर या कंपनीचं किंवा जेयू क्रॉप सायन्स या कंपनीचं महाकाल या तिन्हीपैकी कुठलंही एक कीटकनाशक आपण आपल्या सकिंग पेस्टच्या नियंत्रणासाठी आपण या ठिकाणी वापरणार आहोत. त्याचं प्रमाण शेतकरी बंधूंनो साधारणतः दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण या ठिकाणी वापरणार आहोत. सोबतच शेतकरी बंधूंनो, कांद्याची फुटयुक्त वाढ होण्यासाठी आणि त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगल्या पद्धतीनं विकासात्मक वाढ होण्यासाठी आपण त्यामध्ये एक चांगल्या टॉनिकचा वापर करणार आहोत. त्यामध्ये चांगलं टॉनिक वापरत असताना शेतकरी बंधूंनो, जेई क्रॉप सायन्स या कंपनीचं व्हिटा गोल्ड या टॉनिकचा वापर साधारणतः प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी दहा ग्राम करू शकता किंवा शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये सिंजेंटा कंपनीचं इसाबियॉन नावाचं जे टॉनिक येते त्याचा साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास एम एलचा वापर करू शकतो किंवा बायर कंपनीचं ॲम्बिशन नावाचं जे टॉनिक येते त्याचासुद्धा आपण या ठिकाणी पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास मिलीचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. किंवा शेतकरी बंधूंनो, जेनटेक क्रॉप सायन्स या कंपनीचं फ्लोरा नाईंटी नाईन हे जे टॉनिक आहे याचासुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. अशा पद्धतीनं कुठलंही एक उत्कृष्ट पद्धतीचं आपण टॉनिक त्या ठिकाणी निवडायचं आहे, ज्यामुळं आपल्या कांद्याची एक तर फुटवेयुक्त वाढ चांगली निघेल, जास्तीत जास्त फुटवे आपल्याला त्या ठिकाणी भेटतील. शेतकरी बंधूंनो, यासोबतच आपल्या कांद्यावर वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. कधीकधी आपल्या कांद्यामध्ये बरेच वेळेस आपली शेंड्याकून पात करपत असते, पात त्या ठिकाणी करपून बऱ्याच ठिकाणी बुडाकडं करपत करपत जाते आणि हे नुकसान बोट्रिटस नावाचा जो करपा आहे किंवा अर्ली ब्लाईट नावाचा करपा आहे, लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, अशा दोन्ही करप्याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव आपल्या कांदा पिकामध्ये होत असतो. आणि हा प्रादुर्भाव रोखण्याच्या अनुषंगानं शेतकरी बंधूंनो त्या ठिकाणी बी ए एस एफ कंपनीचं कॅब्रिओ टॉप नावाचं जे प्रोडक्ट आहे याचे अत्यंत सुंदर असे रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी भेटतात. त्या कॅब्रिओ टॉपचा वापर आपण त्या ठिकाणी साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी चाळीस ग्राम आपल्याला करायचा आहे. किंवा शेतकरी बंधूंनो याच्या व्यतिरिक्त जेयू क्रॉप सायन्स या कंपनीचं राहत नावाचं जे बुरशीनाशक आहे या राहत नावाच्या बुरशीनाशकाचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. साधारणतः सहा ग्रामचा वापर आपण पंधरा लिटर पाण्यासाठी करू शकतो. किंवा शेतकरी बंधूंनो मेटॅलेक्झिल मॅन्कोजेब असलेलं रोडोमिल गोल्ड, मॅनेक्स किंवा जिओडोमिल या तिन्हीपैकी कुठलंही एक प्रोडक्ट जे की तुम्हाला मार्केटमध्ये स्वस्त उपलब्ध होईल आणि तुमच्या मार्केटमध्ये सहज उपलब्धता होईल अशा अनुषंगानं त्यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी निवडायचं. त्याचं प्रति पंधरा लिटरसाठी प्रमाण साधारणतः तीस ग्राम आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो अशा पद्धतीनं या तिन्ही बुरशीनाशकापैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपण या ठिकाणी वापरायचं आहे. किंवा करप्याचं प्रमाण जर तुम्हाला नुकसान पातळीपेक्षा जर जास्त वाटत असेल तर त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो ॲजेस्ट्रोबिन आणि डायफेनाकोनाझोल यांचं संयुक्त कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन असलेलं ॲमिस्टार टॉप हे प्रोडक्टसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः पंधरा मिलीचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक ग्रोथ प्रमोटर यांची निवड आपण फवारणीमध्ये करायची आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो पद्धतीचं स्टिकर त्या ठिकाणी निवडायचं आहे. ते स्टिकर आपल्या सिलिकॉन बेस असलं पाहिजेत, ज्यामध्ये विलवूड कंपनीचं विलकॉन हे स्टिकरसुद्धा त्या ठिकाणी आपण साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी आपण दहा मिलीचा वापर करू शकतो. किंवा जेयू क्रॉप सायन्स या कंपनीचं सेटवेट नावाचं जे स्टिकर आहे याचासुद्धा आपण त्या ठिकाणी पंधरा लिटर पंपासाठी साधारणतः दहा मिलीचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. किंवा वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून जे सिलिकॉन बेस स्टिकर येतात तुम्हाला सहज उपलब्ध होईल अशा पद्धतीचं आणि कमी पैशामध्ये पडेल अशा कंपनीचं तुम्ही स्टिकर त्या ठिकाणी निवडायचं आहे. शेतकरी बंधूंनो या पद्धतीनं आपण कांद्यावरची दुसरी फवारणी करणार आहोत. सोबतच या अवस्थेमध्ये कांद्याला जमिनीच्या माध्यमातून बरेच वेळेस काही ठिकाणी आपल्याला जोड कांद्याचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होत असतो, जोड कांदा आपल्या पिकामध्ये येतो, तर तो जोड कांदा आपण उपटून वेगळा करून आपल्या प्लॉटच्या बाहेर नेऊन टाकणं महत्त्वाचं आहे. कारण की त्या जोड कांद्यामध्ये बरेच वेळेस आपल्याला पीळ पडलेली दिसते, त्या ठिकाणी सड निर्माण झालेली दिसते आणि आपण ज्यावेळेस पाण्याचं व्यवस्थापन करत असतो ते पाणी व्यवस्थापन करत असताना ती सड आपली ओलाव्याच्या माध्यमातून जमिनीमध्ये ट्रान्सप्लांट होत राहते आणि याकरिताच प्रि प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण काही उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये सुमिल केमिकल या कंपनीच्या वतीनं ट्रायऑन झेड एफ एस नावाचं जे प्रोडक्ट देण्यात येतं, ज्यामध्ये सल्फर, ऑक्साईड फॉर्म्युलेशनचं झिंक आणि सहा पर्सेंट असलेलं फिप्रोनिल असं तिन्ही संयुक्त कॉम्बिनेशन असलेलं अत्यंत उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे, ज्यामुळं आपल्या कांदा पिकांच्या मुळाद्वारे ते अवशोषित होऊन डायरेक्ट कांद्याच्या शेंड्याच्या पातेपर्यंत ते पूर्णतः झाडामध्ये झायलम आणि फ्लोएमच्या माध्यमातून वहन होतं आणि त्यामुळं कांद्याला जी पीळ पडलेली असते किंवा कांद्यामध्ये सड निर्माण झालेली असते किंवा जी सड निर्माण होते त्यामध्ये कुठंतरी एक बारीक पांढरी अळी निर्माण झालेली असते, त्या अळीच्या नियंत्रणासाठी, त्या कांद्याच्या सडच्या नियंत्रणासाठी आणि एकंदरीत कांद्याच्या रूट डेव्हलपमेंटसाठी या पी या प्रोडक्टचा तुम्हाला त्या ठिकाणी वापर होऊ शकतो. अत्यंत सुंदर असे त्याचे रिझल्ट त्या ठिकाणी मिळतात. शेतकरी बंधूंनो, हे प्रोडक्ट वापरत असताना प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं चोवीस चोवीस सोळा नावाचं गामा नावाचं जे न्यूट्रिशन आहे या ठिकाणी आपण साधारणतः चार किलोचा वापर आपण त्या ठिकाणी करायचा आहे आणि सोबतच ट्रायॉन झेड एफ एस हे चार किलो असं दोनशे लिटर पाण्यामधून ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून सोडायचं. आणि पाणी देत असताना शेतकरी बंधूंनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जोपर्यंत आपल्या कांद्याला फुलकळी निघत नाही तोपर्यंत आपण कुठंतरी पाण्याचं थोडंसं योग्य नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाण्याचं थोडंसं योग्य पद्धतीचा वापर करणं, आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार पाणी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवलं तर साहजिकच आहे त्या ठिकाणी सडसुद्धा तुमची कमी येऊ शकते. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या कमेंट या व्हिडिओच्या संदर्भात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चितच कळवा. जय जवान, जय किसान.